गंमत असते, माणसाच्या आयुष्यामध्ये हा योग खूप कमी येतो. आपल्या शाळेतल्या मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटतात. शाळा संपल्यानंतर 20, 22, 25 वर्षानंतर पुन्हा भेटायचं आणि पुन्हा एकदा सेलिब्रेट करायचं. तो काळ असा होता, जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा आपण कोणाची तरी मुलं होतो आणि आता आपली मुलं शाळा कॉलेजला जातात. पण तरीसुद्धा शाळेमधले मित्रमैत्रिणी भेटणं आणि पिकनिकला जाणं याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो आणि तो तुम्हाला मिळतो. तुम्ही खूप लकी आहात. कसं असतं ना की गंमतच आहे की माणूस पैशानी वयानी कितीही मोठा झाला ना तरीसुद्धा रस्त्यानी जात असताना अचानक जेव्हा त्याला त्याची शाळा दिसते तेव्हा तो ड्रायव्हरला सांगतो, जरा गाडी स्लो कर. आणि ती शाळेची इमारत माणूस डोळे भरून बघतो. ते मैदान ज्या ठिकाणी उभं राहून आपण कधीतरी प्रार्थना म्हटली होती, समूहगीत म्हटलं होतं वगैरे वगैरे. आणि मग ते दिवस आठवतात. एकदा दहावी झाली ना, मग काही जण कॉलेजला जाणार, कोणी इंजिनिअरिंगला जाणार, कोणी डिप्लोमा, कोणी जॉब करतं, कोणी बिझनेस करतं आणि मग सगळे आपण असे विखुरतो आणि मग कोणाचा कॉन्टॅक्ट राहत नाही. मग असं फेसबुक वगैरे आजकाल सोशल नेटवर्क स्ट्रॉंग असल्यामुळे पुन्हा एकदा कोणतरी ते इनिशिएटिव्ह घेतं आणि सगळ्यांची लिंक लागते आणि पुन्हा एकदा भेटणार ह्या नुसत्या कल्पनेनेच आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो. आजकालचं स्कूल लाईफ हे आपल्यासारखं नव्हतं. आपली शाळाच वेगळी होती. वेळेनुसार सगळं काही बदललं, पण आपल्या शाळेचे दिवस आपण कधीच विसरू शकत नाही. तो बेंच, त्या बेंचवर बसून आपण लिहिलेली उत्तरपत्रिका, लाल मार्किंगमध्ये मिळणारे मार्क, आपल्यापेक्षा दुसऱ्याला किती मार्क मिळाले ह्याच्यामध्ये असणारी आपली उत्सुकता, आपल्या आयुष्यात शाळेमध्ये असताना होतं तरी काय? समास, लसावी, मसावी, पायथागोरस, अमिबा आणि कधी न सुटणारा एक ग्रह आणि तो म्हणजे न्यूटन. आता ह्या सर्वांची जागा नवरा, बायको, मुलं, LIC, mutual fund, housing loan, doctor, meditation, herbal medicine यांनी घेतली आहे. पण आपला क्लास आपण कधीच नाही विसरू शकत. आपल्या वर्गातला तो बेंच ज्याच्यामध्ये कर्कटक घुसवून आपण एक सर्कल बनवलं होतं आणि त्याच्यामध्ये असंख्य सेमी सर्कल बनवून आपण एक लोटस बनवलं होतं. तेव्हा आपल्याला कुठे माहीत होतं BJP जिंकून येणार.
पण तो क्लास कमालीचा होता. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बिस्लेरी नव्हती, सॅनिटायझर नव्हता, पण ती एक निष्पाप दिवस आपल्या आयुष्यातले होते. रंग उडालेली कॅम्बलिनची कंपासची पेटी, तिच्या आतल्या साईडला आपण मंडे टू सॅटर्डेचं टाईमटेबल लिहिलं होतं. सॅटर्डे हाफ डे असतो ना, मग ते रिकामे जे रकाने असतात ना, तिकडे स्टार काढले होते. अजूनही त्या शाळेमध्ये कदाचित आपल्या आठवणी त्या भिंतींवर, त्या बेंचवर अशाच निश्चित पडून असतील. पुन्हा एकदा जगावंसं वाटतं आपलं लहानपण, पण कदाचित ते शक्य नाही आहे. वेळेनुसार सगळं काही बदललं आहे रे. आता बघता बघता काही लोकांच्या डोक्यावरचं छप्पर उडालं आहे, कोणाची पोटं बाहेर आली आहेत, कोणाला चष्मे लागले आहेत, कोणी हेअर डाय करतं, पण आतलं ते बाळ निष्पाप मूल जे शाळेत जायचं ना, ते अजूनही तसंच जिवंत आहे आणि त्याला नेहमी हसतं ठेवा. पुढे काय होणार आणि भविष्यात काय होणार हे बघता बघता आपली लांबची नजर एवढी स्ट्रॉंग झाली की लक्षातच आलं नाही आपण कधी 40+ झालो आणि आपल्याला जवळचा चष्मा लागला. पुन्हा एकदा शाळेतल्या मित्रमैत्रिणींना एकत्र भेटण्याचा योग आला आहे. खूप एन्जॉय करा, धमाल करा, आयुष्य हे असंच हसतं ठेवा. तुम्ही जेव्हा खुश असतात ना, तेव्हा आम्हाला तुम्हाला बघून खूप बरं वाटतं, खूप आनंद वाटतो. Have a great time.